ट्रेन वेळेत नाही, प्रवाशांचे हाल. ऐन गर्दीच्या वेळी मेल आणि एक्सप्रेसला प्राधान्य. प्रवासी संघटना झाली आक्रमक, रेल्वे प्रशासनाला दिला इशारा. गेल्या काही महिन्यात मुंबई उपनगरीय लोकल प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलंय. माहितीनुसार गेल्या 3 महिन्यात 300हून अधिक वेळा सिग्नल बिघडल्याने रेल्वे सेवा विस्कळीत झाली. त्यामध्ये लांब पल्ल्याच्या गाड्यासुद्धा चालवण्यासाठी अनेक वेळा पीक आवरमध्ये सुद्धा लोकल रेल्वे थांबवल्या गेल्या आहेत. यासह लोकल अनेक वेळा उशिरा धावते. यामुळे रेल्वे प्रवासी संघटनेनं आक्रमक पाऊल उचलत येत्या 22 ऑगस्टला आंदोलनाचं हत्यार उपसलंय. पांढरे कपडे, काळी फीत बांधून याचा निषेध करावा असं आवाहन सर्व प्रवाशांना रेल्वे प्रवासी संघटनेनं केलंय.
सुभाष गुप्ता, अध्यक्ष, रेल यात्री परिषद. 22 तारखेला सर्व रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे जे एक निषेध आंदोलन म्हणून ते आम्ही एक निमित्त केलेलं आहे. एक इशारा आहे, एक आंदोलन मोठा म्हणजे एक इशारा दिला रेल्वे प्रशासनाला की दर दिवसचा जे लेट मार्ग हे वाढत चाललेला आहे आणि त्यासाठी कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मेल एक्सप्रेसला तुम्ही प्राथमिकता जी दिली ना ते थांबवलं पाहिजे आणि लोकल ट्रेनला प्राथमिकता दिली पाहिजे असं आमची मागणी आहे. आणि रोजचा जे लेट मार्ग आहे रेल्वेचा ते कमीच झाला पाहिजे, हे मुख्य मागणीसाठी आमचा हा एक निमित्त आंदोलन आहे, एक रेल्वेला इशारा आहे. त्यासाठी आज काही प्रवासी संघटनेचे मिटिंग DRMनी आपल्या दालनात घेतली होती, परंतु त्याच्या चर्चेमध्ये काही घडलेलं नाही. त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे, परंतु ते बाजी मांडून काय होत नाही. ते आमचा जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होता दिसत नाही. त्यासाठी 22 तारखेचा जे आपलं आंदोलन आहे रेल्वे प्रवासी संघटनेला ते चालू राहणार आहे आणि लोकांना मी आवाहन करतो, व्हाईट शर्ट आणि काली फिती लावून जो आहे ह्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा. ठीक आहे, बराच त्रास झालेला आहे. लोक प्रत्येक दिवस दोन चार दोन चार लोक गाडीतून पडतायत, लोक मरतायत आणि लोकांचा लेट मार्ग इतकं वाढला, इतकं वाढला की नोकरी लोकांची जाण्यासारखी असं झालेली आहे.
नेमक्या प्रवासी संघटनेच्या मागण्या काय आहेत ते देखील पाहूयात. गर्दीच्या वेळी मेल आणि एक्सप्रेसऐवजी लोकल रेल्वेला प्राधान्य द्यावं. लोकलसाठी बांधण्यात आलेल्या ट्रॅकवर फक्त लोकल चालवाव्यात. वर्षानुवर्ष रखडलेले प्रकल्प पूर्ण करण्यात यावे. यांत्रिक बिघाड, तांत्रिक कारण, मालगाडी मेल लोकल रुळावरून घसरल्याने किंवा इतर कारणाने लोकल सेवा रखडल्यास आपत्कालीन परिस्थिती जाहीर करावी. मुंबई लोकलने लाखो प्रवासी प्रवास करतात. प्रत्येकाला ऑफिस किंवा घर गाठायचं असतं. मात्र आधीच गर्दी आणि लोकलला होणारा उशीर पाहता आता प्रवासीही संतप्त झालेत. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.